वळूयात पुढच्या बातमीकडे. अमरावती नागपूर महामार्गावर एका बसला अपघात झालाय. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे, तर पंचवीस पेक्षा अधिक प्रवासी हे जखमी झाले आहेत. नांदगाव पेठ टोल नाक्याजवळची ही घटना आहे. नागपूरहून अकोल्याला ही बस जात होती आणि या बसला अपघात झालेला आहे. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पंचवीस पेक्षा अधिक प्रवासी यामध्ये जखमी झाल्याचं समजतंय. अमरावती नागपूर महामार्गावर हा भीषण अपघात झाल्याचं आपल्याला समजतंय. एका प्रवाशाचा यामध्ये मृत्यू झालाय, तर पंचवीस पेक्षा अधिक प्रवासी हे जखमी झालेले आहेत आणि आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय भीषण असा अपघात आहे आणि बचावाचं कार्य इथे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका प्रवाशाचा यामध्ये मृत्यू झालाय, पंचवीस पेक्षा अधिक प्रवासी यामध्ये जखमी झाले असल्याचं आपल्याला समजतंय. अकोल्याला ही बस जात होती आणि दरम्यान मृत्यू झाला, हा अपघात झाला आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, हा भीषण अपघात इथे घडलेला आहे, एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याचं देखील समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच, खरं तर ही ट्रॅव्हल्स जी आहे ते नागपूरकडून अमरावतीकडे निघाली होती आणि अमरावतीच्या जवळपास म्हणजे अमरावतीच्या मुख्य स्टेशनवरून दहा किलोमीटरच्या अंतरावर या बसचा अपघात झाला आणि एम I D C परिसरामध्ये या बसचा अपघात झाला. एकंदरीत जर सांगितलं गेलं तर प्राथमिक माहिती जी मिळत आहे की गाय जी आहे ते रोड क्रॉस करत होती आणि रोड क्रॉस करताना ड्रायव्हरचं नियंत्रण तिला वाचवण्यावरून बिघडलं आणि त्यावरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे पुढे येते. या अपघातामध्ये जवळपास पंचवीस जण जखमी आहेत, त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आणि एक जण जे मृत्युमुखी पडले झालाय नक्की या घटनेमध्ये.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.